संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांचे राष्ट्रीय स्पर्धेत उल्लेखनीय यश. ENTC विभागातील टीम इंटेलिजंट अर्थलिंक्सने जिंकले कॅनसॅट चॅलेंजमधील राष्ट्रीय विजेतेपद. त्रिवेंद्रम येथील Indian Institute of Space Science and Technology या प्रतिष्ठित संस्थेत नुकतीच पार पडलेली कॉन्सेशिया 2025 ही भव्य राष्ट्रीय स्तरीय तांत्रिक स्पर्धा संजय घोडावत इन्स्टिट्यूटसाठी ऐतिहासिक ठरली आहे. या स्पर्धेत संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या ENTC विभागातील टीम इंटेलिजंट अर्थलिंक्स या विद्यार्थ्याच्या चमूने प्रथम क्रमांकाचे विजेतेपद पटकावत अभूतपूर्व यश संपादन केले आहे. या राष्ट्रीय स्पर्धेत देशभरातील 13 नामांकित अभियांत्रिकी संस्थांचे संघ सहभागी झाले होते. त्यामध्ये National Institute of Technology, Pune Institute of Computer Technology, MIT WPU Pune आणि VIT Chennai यासारख्या अग्रगण्य संस्थांचा समावेश होता. या कठीण आणि अत्यंत स्पर्धात्मक परीक्षेत SGIचा संघ एकमेव असा ठरला, ज्यांनी कॅन सॅटेलाइटचे पॅराशूट उड्डाण व डेटा नोंदणी यशस्वीपणे पूर्ण केले. या उल्लेखनीय कार्यगौरवामुळे संजय घोडावत इन्स्टिट्यूटचा मान राष्ट्रीय स्तरावर उंचावला आहे. यशस्वी विद्यार्थी जैद मोमेन, आदर्श सूर्यवंशी, गणेश पाटील, इशिका इंगळे, श्रुती साळुंखे आणि मिसबाह अत्तर यांनी परिश्रम, नवोन्मेष आणि संघभावनेच्या जोरावर हे यश संपादन केले. या यशामुळे संजय घोडावत इन्स्टिट्यूट आणि इलेक्ट्रॉनिक्स व दूरसंचार अभियांत्रिकी विभागाचा गौरव अधिकच वृद्धिंगत झाला असून विद्यार्थ्यांच्या संशोधनात्मक दृष्टिकोनाचा, सृजनशील क्षमतेचा आणि तांत्रिक कौशल्याचा उत्कृष्ट प्रत्यय यामधून आला आहे. कॅनसॅट चॅलेंज ही भारतातील एक अत्यंत प्रतिष्ठित स्पर्धा असून ती वास्तविक उपग्रहाच्या लघुरूपाची रचना, विकास आणि प्रक्षेपण याचे अनुकरण करते. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्याच्या तांत्रिक ज्ञानाबरोबरच संघभावना, समस्या सोडवण्याची क्षमता आणि नवोन्मेषी विचारशक्तीची कसोटी लागते. संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी, ENTC विभागाच्या विभाग प्रमुख प्राध्यापिका RM Mulla, इन्स्टिट्यूटच्या सर्व प्राध्यापकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.